सिंहासनापुढे पाच रुपये नजर ठेवून रुपयाची फुले उधळून रायगड पेशव्यांच्या हवाली झाला. रायगडावरील भगवा ध्वज पोतनीसांनी उरवडे इथं आपल्या गावी चावडीवर उभा केला. तेव्हापासून आजतागायत प्रतिवर्षी दसऱ्यास ध्वजाचे पूजन करून नव्याने फडकवला जातो. पुण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर मुळशी तालुक्यातील लवासा रोडवर मुठे खोऱ्यात उरवडे हा गाव आहे. या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांचे खासनीस व पोतनीस असणारे सरदार यशवंतराव पोतनीस यांचा वाडा आपल्या अवशेषांसह आजही उभा आहे. हिंदवी स्वराज्यासाठी पुरंदर किल्ल्यावर धारातीर्थी पडलेल्या मुरारबाजी देशपांडे यांची यादगिरी हा वाडा जागवत आहे. गावात प्रवेश केल्यानंतर काहीच अंतरावर शिवस्मारकाजवळ हा वाडा आहे. साधारण पाऊण एकर क्षेत्रात हा वाडा असून दोन्ही बाजूंना ढेलज्या असलेल्या वाड्याचा महादरवाजा पाहून आपण थक्क होतो. शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोऱ्यांची जावळी जिंकली त्यावेळी तेथील महापराक्रमी मुरारबाजी व त्यांचे बंधू त्र्यंबकजी, शंकराजी व महादजी हे स्वराज्याच्या कार्यात सामील झाले. त्यातील महादजी यांचे पुत्र यशवंत महादेव हे शाहू महाराजांकडे पोतनीशी करत होते. यशवंत महादेवांना त्यांचा उरवडे गाव हा पुन्हा परत केला. पुढे ते छत्रपतींचे खासनवीस झाले. पोतनीसांकडे महाराजांचे अठरा कारखाने व रायगडचा हुजूरचा प्रदेश स्वतःच्या अखत्यारीत असून तेथील सगळा प्रशासकीय कारभार पेशव्यांकडे न देता छत्रपतींनी यशवंत महादेवांकडे दिला होता. अशा या मातब्बर सरदाराकडे सरंजामशाहीसाठी व यात्रेसाठी इनामी अशी अनेक गावे होती. जंजिराच्या मोहिमेत खुद्द छत्रपती, प्रतिनिधी व बाजीरावांसोबत पोतनीसही उतरले होते. रायगडावर अधिकारपदाचं आमिष दाखवून सिद्ध्यांचा जंजिरा घेण्याचा प्रयत्न यशवंतरावांकडून छत्रपतींनी केला होता. वाड्याच्या आत नवीन घर बांधले आहे, परंतु वाड्याभोवतीची तटबंदी तीन बाजूने स्पष्ट पाहायला मिळते. छत्रपतींचा सर्व खाजगी व्यवहार पोतनीस पाहत. पोतनीसांचा व छत्रपतींचा पत्रव्यवहार त्यांचे संबंध किती निकटचे होते हे दाखवून देतो. रायगड आणि लिंगाण्यावर पोतनीसांची प्रत्यक्ष सत्ता होती. ती सत्ता काढून घेण्याचे प्रयत्न माधवराव पेशव्यांकडून सुरू झाला. पुढे नारायणराव पेशवे गादीवर आल्यावर हा प्रयत्न पुन्हा सुरू झाला. छत्रपतींच्या आज्ञेशिवाय रायगड पेशव्यांना मिळणार नव्हता. पेशव्यांचे सैन्य रायगडाला भिडले. सतराशे त्र्याहत्तर साली साम दाम दंड भेद यांचा वापर करून रायगड पेशव्यांनी जिंकला. या मोहिमेचे वर्णन इतिहास संशोधक शांताराम आवळसकर यांच्या रायगडची जीवनगाथा या ग्रंथात आहे. हा ग्रंथ रायगड अभ्यासनासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. सिंहासनापुढे पाच रुपये नजर ठेवून रुपयाची फुले उधळून रायगड पेशव्यांच्या हवाली झाला. रायगडावरील भगवा ध्वज पोतनीसांनी उरवडे इथं आपल्या गावी चावडीवर उभा केला. तेव्हापासून आजतागायत प्रतिवर्षी दसऱ्यास ध्वजाचे पूजन करून नव्याने फडकवला जातो. ब्रिटिश काळात भोर संस्थानचे या घराण्यातील गोपीनाथ पंत बाळकृष्ण पोतनीस हे मुख्यमंत्री होते. त्यांनीच श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या भक्तीने प्रेरित होऊन वाड्यात श्रीराम मंदिराची स्थापना केली. त्यावेळी गोंदवलेकर महाराज स्वतः उपस्थित होते. उरवडे या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहा महिने मुक्काम होता.
उरवडे गावात इतरही जुने वाडे आहेत. वाड्याजवळच मंदिरांची शृंखला पाहायला मिळते. त्यात शनी मंदिर, ग्रामदैवत नवखंडेनाथ तसेच वाड्याबरोबर बांधले गेलेले शिवमंदिर व हनुमान मंदिर आहे. मंदिराजवळच ओढ्याच्या काठी तटबंदी पाहायला मिळते. गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्री विष्णू असून समोर मारणे महाराजांची संजीवन समाधी आहे. वाड्याच्या वाटेवरच गणपतीचे मंदिर असून तेथील गणेश मूर्ती विलोभनीय आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या पत्नी मीनाताई ठाकरे यांचे हे देशपांडे घराणे आजोळ असून ठाकरे कुटुंब इथं अनेकदा येऊन गेले आहेत. उरवडे येथील मारणे यांना पोतनीसांनी पाटीलकी दिली. याशिवाय चोरगे, शेलार, बोत्रे, बलकवडे, गाडे, भंडलकर इत्यादी घराणी या गावची मानकरी घराणी आहेत.